नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे याची डिटेल माहिती बघणार आहोत. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण इथे जॉईन करून घेतलेला आहे. ते सुद्धा तुम्हाला अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक कशा पद्धतीने जॉईन करायचं आहे याचा सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुम्ही कृतिका फॅशन मराठी या चॅनलवर हा व्हिडिओ जाऊन बघा. अगदी एक एक लाईन लक्षात घेऊन व्हिडिओ मी माहिती दिलेली आहे. आणि हे बघा, ही आहे आपली बाही. आपण पूर्ण पार्ट इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेले आहेत. आता घ्यायचा आहे आपल्याला, हे बघा, कटोरी घ्यायची आहे आणि आपला प्रिन्सेस कट आकार. चला तर आपण बघूयात कशा पद्धतीने आता आपल्याला जॉईन करायचं आहे. बघा, हे बघा, सर्वात आधी व्यवस्थित आपली कटोरी घ्यायची आहे आणि प्रिन्सेसचा जो पार्ट आहे आपला त्याच्यावर ठेवायची आहे. बघा, आणि इथे थोडंसं असं शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि बघा, आता शिलाईमध्ये कपडा तुमचा इथे सारखाच अर्धा इंच कपडा गेला पाहिजे. हे बघा, कमी नको आणि जास्त सुद्धा नको. अशा पद्धतीने सगळीकडून अर्धा इंच कपडा तुमचा शिलाईमध्ये गेलेला आहे. बघा, मी मार्क करून दाखवलेला आहे तुम्हाला. जर तुम्ही नवीन असाल तर अशा पद्धतीने सर्वात आधी मार्क करून घ्यायचा आहे आणि नंतर टीप टाकायची आहे. बघा, आणि महत्त्वाची प्रोसेस म्हणजे हे बघा, नॉर्मल पद्धतीने असं ठेवत घ्यायचं आहे. बघा, आपलं प्रिन्सेस कट आकार जोडताना कटोरी सुद्धा तुम्हाला ओढायची नाही. बघा, ओढल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल, बघा तुमचा कपडा कसा क्रॉस झालेला आहे आणि कसं क्रीज पडलेला आहे आणि तो तंग होतो झाला का नाही. हे बघा, मी जास्त सुद्धा इथे ओढलेला नाही. बघा, आहे अशा पद्धतीने बघा, ओढायचा नाही. खालचा सुद्धा जर तुम्ही ओढला तर बघा कसा असा क्रॉस झालेला आहे. बघा, हे बघा, अशा मी अगदी नॉर्मल पद्धतीने ओढलेला आहे. तर तुम्हाला काहीच करायचं नाही, कपडा खालचा सुद्धा ओढायचा नाही आणि वरचा सुद्धा ओढायचा नाही. हे बघा, आता काय करायचं आहे तुम्हाला, सरळ सरळ नॉर्मल पद्धतीने बघा टीप टाकत घ्यायची आहे. अगदी ओढायचा नाही, सरळ सरळ परत परत सांगते. हे बघा, इथे जर तुम्हाला हा आकार जोडायला कठीण जात असेल तर हळूवार सावकाशपणे जोडा, म्हणजे इथे गडबड करू नका.
तर बघा अशा पद्धतीने एकदम हे बघा आता जी आपली शिल्लक कटोरी होती ती व्यवस्थित अशी जॉईन होऊन बरोबर आपला पप इथे सुंदर असा, तुम्ही जर कोणताच पार्ट ओढला नाही तर तुमचा पप सुद्धा छान तयार होईल. डबल टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला इथे. तर बघा आपण टिप टाकल्यानंतर बघा हे कॉटनचा कपडा आहे त्याच्यामुळे खूपच सुंदर असा लुक तयार आले झालेला आहे. बघा बघा किती छान असा पप क्रिएट झालेला आहे. पाठीमागून सुद्धा बघा आपण सगळीकडून व्यवस्थित अशा टिप टाकून घेतलेल्या आहेत. या या सुद्धा पार्टला आपल्याला त्याच पद्धतीने टिप टाकून घ्यायची आहे. परत सांगते तुम्हाला मी, हे बघा माझ्या व्हिडिओमधून सांगण्याचा उद्देश हे जे कोणी माझा व्हिडिओ बघत असेल त्याला माझ्या व्हिडिओमधून काहीतरी कळालं पाहिजे, काहीतरी नवीन ट्रिक घेतली पाहिजे त्याने, हा त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत असते. माझं म्हणणं आहे की ज्यांना कोणाला ब्लाऊज शिवायला जमत नाही त्यांना सुद्धा जमायला पाहिजे, त्याच्यामुळे मी एक एक लाईन लक्षात घेऊन या व्हिडिओमध्ये माहिती देते. तर तुम्ही व्हिडिओ न स्किप करता फक्त शेवटपर्यंत बघा. जर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करा, नुसताच व्हिडिओ बघ बघून पुढे जाऊ नका. चॅनलला बघा मी व्हिडिओ दाखवते तुम्हाला, त्याच्या बदली मला थो फक्त तुमचं एक सबस्क्राईब हवं असतं. तर बघा हे बघा काय करायचं आहे तुम्हाला, मी परत तुम्हाला सांगते. जर तुम्ही नवीन असाल तर काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी तुमच्या कटोरीच्या तुम्ही कटोरीवर जॉईन करा किंवा असं समोरचं तुम्हाला जर तुम्हाला कटोरी अशा पद्धतीने हे बघा जॉईन करायला जर कठीण जात असेल अशी जॉईन करायला तर तुम्हाला कटोरी ठेवायची आहे आणि समोरचा या भाग इकून सुद्धा अशा पद्धतीने जॉईन केलं तरी सुद्धा काहीच अडचण येत नाही. तुम्हाला हवे त्या पद्धतीने तुम्हाला तुम्ही जॉईन करू शकता. तर बघा नवीन असायला तर तुम्ही काय करायचं आहे, सर्वात आधी असं अर्धा अर्धा इंच अंतर ठेवून मार्जिन करायचं आहे. म्हणजे याने काय होईल, तुमची टीप एकसारखी येईल आणि तुम्हाला अडचण येणार नाही. जर तुम्हाला शिलाई जर बऱ्याचपैकी येत असेल त्यांना एकसारखी टीप न मार्जिन करता सुद्धा टाकता येते, बरोबर आहे की. हे बघा अशा पद्धतीने आपण टीप मार्जिन करून घेतलेला आहे. आता चला तर कशा पद्धतीने आपण आपण पहिले फ्रंट भाग जॉईन केले त्याच पद्धतीने हा सुद्धा आपण इथे जॉईन करून घ्यायचा आहे. तर बघा आपले दोन्ही सुद्धा पार्ट प्रिन्सेस कट आकार जॉईन झालेले आहे. आता लावायचा आहे आपल्याला बेल्ट. तर बघा बेल्ट सुद्धा लावताना व्यवस्थित सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, तर बघा नवीन असाल तर तुम्ही अर्धा अर्धा इंच सर्वात आधी चॉकने मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि बघा इथे अर्धा इंच शिलाई कपडा ठेवत सर्वात आधी थोडीशी अशी फिट करून घ्यायचा आहे व्यवस्थित आपला बेल्ट. आणि बघा परत सांगते तुम्हाला, बेल्ट सुद्धा ओढायचा नाही आणि खालचा भाग सुद्धा तुम्हाला ओढायचा नाही, दोन्ही सुद्धा ओढायचा नाही. असं नॉर्मल पद्धतीत ठेवत ठेवत तुम्हाला स्टिच करून घ्यायचं आहे बघा. तर बघा आपण बेल्ट जॉईन करून घेतलेला आहे, त्याच पद्धतीने इकडला सुद्धा आपण बेल्ट जॉईन करून घ्यायचा आहे. बघा परत सांगते, व्यवस्थित असं नॉर्मल पद्धतीने ठेवायचं आहे. अर्धा इंच कपडा घेऊन व्यवस्थित असं थोडीशी अशी टिप टाकून घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपला बेल्ट बघा असा आपल्या फ्रंट भागावर ठेव ओढायचा नाही, खालचा भाग सुद्धा ओढायचा नाही आणि बेल्ट सुद्धा ओढायचा नाही. हे बघा असं नॉर्मल पद्धतीत ठेवत ठेवत आपल्याला अर्धा इंच कपडा सोडत टिप टाकत घ्यायचा आहे. तर बघा आपले दोन्ही सुद्धा बेल्ट जॉईन झालेले आहे. आता काय करायचं आहे, मेन प्रोसेस म्हणजे बघा सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हे जे तुमचं पार्ट व्यवस्थित असं जोडून बघायचे आहे, कोणता खाली वरी झाला आहे. बघा आपले दोन्ही व्यवस्थित एकसारखे आलेले आहेत. हे बघा नवीन असण्याचा असा प्रॉब्लेम होऊ शकतो, एक लहान आणि मोठा होऊ शकतो, बघायचा आहे तुम्हाला. आणि त्यानंतर इकडून सुद्धा बघायचं आहे. बघा हे कामं हे पार्ट तयार झाल्यानंतरच बघायचं आहे. बघा आता बघा तुमच्या लक्षात येईलच व्यवस्थित. हे बघा ठेवून आता हे बघा एक भाग आपला एक लाईन शिल्लक झालेला आहे. तर हा का झालेला, अगदी जास्त झालेला नाही, एकच लाईन झालेला आहे. तर हे बघा तुम्ही कपडा इथे एखादा हे जो पार्ट आहे याच्यामध्ये एक लाईन शिल्लक धरलेला आहे आणि याच्यामध्ये कमी धरलेला आहे, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम येऊ शकतो. तर काय करायचं आहे तुम्हाला, अगदी जर एक लाईन असेल तर हे व्यवस्थित असं या पार्ट बरोबर कटिंग करून घ्यायचं आहे. बघा एक लाईन म्हणजे अगदी थोडासाच कपडा आहे, पण तरीसुद्धा हे मेजरमेंट करणं खूपच महत्त्वाचं आहे. तुम्हाला ब्लाऊजला फिनिशिंग हवी असेल तर हे बारीक बारीक गोष्टी सुद्धा तुम्हाला लक्षपूर्वक कराव्या लागतील. तर बघा आपला फ्रंट भाग इथे तयार झालेला आहे. आता करायची आहे आपल्याला हुक I पट्टी. तर बघा सर्वात आधी आपण हुक पट्टी करून घेऊयात आणि नंतर आय पट्टी करूयात. तर बघा हुक पट्टीसाठी आपण अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तर आपल्याला सरळ सरळ जे फॅब्रिक आहे आपलं मेन फॅब्रिक जे सरळ आहे ते तिकडून ठेवायचं आहे. बघा आणि बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, सरळ इथे अर्धा इंच आपलं मार्जिन ठेवत आपल्याला टिप टाकायची आहे. बघा अर्धा इंच आपलं मार्जिन असलं पाहिजे. तर बघा आपला अस्तरचा जर कपडा शिल्लक झालेला असेल तर इथे तो कटिंग करून घेऊयात आपण. आणि बघा आता काय करायचं आहे आपल्याला अस्तर असं फोल्ड करायचं आहे बघा, आणि अस्तरवर टिप टाकायची आहे, मेन फॅब्रिकवर नाही टाकायची, अस्तरवर टाकायची आहे. तर बघा आपण अस्तरवर टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर अस्तर असं एक फोल्ड मारायचा आहे आणि परत एक फोल्ड मारायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायचं आहे. तर बघा आपण मेन फॅब्रिकवर टिप टाकत घेतलेली आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला इकडून सुद्धा आपल्या अस्तरवर टिप टाकत घ्यायचं आहे. म्हणजेच नंतर काय करायचं आहे, टिप टाकल्यानंतर तुम्ही तुरपाई सुद्धा इथे करू शकता. टिप उसून टाकायची आहे आणि तुरपाई करून घ्यायची आहे बघा. तर बघा आता करायची आहे आपल्याला आयपट्टी. तर बघा आयपट्टी करताना काय करायचं आहे, आपल्या उलट्या बाजूने मेन फॅब्रिक घेतलेला आहे मी, डबल फोल्डमध्ये मी घेतलेला आहे बघा. आता काय करायचं आहे, उलट्या बाजूने आपल्याला मेन फॅब्रिक ठेवायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर बघा इथे सुद्धा आपण असं फोल्ड करून घेऊयात आणि पूर्ण इथे व्यवस्थित अशी टिप टाकून घ्यायची आहे, अर्धा कप अर्धा इंच कपडा ठेवत. तर बघा मेन फॅब्रिकवर आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा आता काय करायचं आहे, ही पट्टी अशी व्यवस्थित याच्यावरून वरतून ठेवून आपल्याला हे बघा अशी फोल्ड करायची आहे आणि टिप टाकत घ्यायची आहे.
बघा शोल्डर असं एकावर एक व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच कपडा ठेवत आपल्याला बघा इथे अर्धा इंच कपडा ठेवत आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे.
आता बघा तुमचं हे बघा तुम्ही शोल्डर जॉईन केलेला आहे, अगदी तुमचा इकडून जिकडून आपण बाही जॉईन करतो तिकडून हे बघा एक लाईन आपला कपडा समोरच्या फ्रंट भागाचा शिल्लक झालेला आहे, तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा आपण शोल्डर जॉईन करून घेतलेले आहेत. आता आपण बाही जॉईन करून घेणार आहोत. तर बघा व्यवस्थित हे बघा आता बाही बघायची आहे व्यवस्थित, असं कट टू कट आहे की नाही हे बघायचं आहे आपल्याला. बघा इकडून सुद्धा आपला आकार दोन्ही आकार इथे सारखा असला पाहिजे. बघा आपला इथे एक लाईन शिल्लक झालेला आहे, तो आपण इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा दोन्ही बाह्याचं सुद्धा आपल्याला तशाच पद्धतीने बघून घ्यायचं आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, ही जो खोल आकार आहे हे बघा हा आहे आपला पाठीमागच्या भागाचा आकार आणि हा खोल जो आहे हो फ्रंट भागाचा आकार. तर बघा हा हा याला लागतो का, ही बाही या फ्र या भागाची नाही, तर ही बाही आहे आपली या भागाची. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित बघायचं आहे कोणता आहे. बघा अजून परत दाखवते तुम्हाला. बघा असं मधोमध मुडपायचं आहे आणि हा खोल भाग आहे म्हणजेच हा या फ्रंट भागाला लागतो. तर म्हणजेच हे बघा ही बाही आपली या भागाची आहे. तर असं हे करून जोडताना हे सर्व बघायचं आहे, जेणेकरून तुम्हाला परत उसवावं लागणार नाही आणि तुमची ही जर तुम्ही बघितलं तुमच्या फिटिंगमध्ये अडचण येणार नाही. नवीन असतानाचा काय होतं, हा जो पाठीमागच्या भागाचा आकार आहे तो इकडून जोडतात आणि हा जो आहे इकडून जोडतात, मग त्यांचं ब्लाऊज ते जसं हवं तसं ते तयार होतच नाही. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे, शोल्डरवर बघा आपण इथे बरोबर बरोबर माही बाही मधोमध कट केलेली आहे, शोल्डरवर ठेवायची आहे. सर्वात आधी एका बाजूची बाही आपण जॉईन करून घेऊयात. तर बघा इथपर्यंत टीप गेल्यानंतर आपल्याला डबल टीप इथपर्यंत आणायची आहे. तर बघा परत आपण इथपासून टीप नेऊन अर्धा इंच कपडा शिलाईमध्ये सोडलेला आहे आणि आपण बघा बाही जॉईन करून घेतलेली आहे. बघा अशाच पद्धतीने दुसरीकडची सुद्धा आपण बाही जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा बाही जॉईन केल्यानंतर आपण इथे न मार्जिन घेता कडेने टीप टाकून घेतलेली आहे. बघा आता आपला ब्लाऊजचा लुक बघा तुम्ही. आणि बघा आता ब्लाऊज फिटिंग कशा पद्धतीने करायची आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर असा पफ क्रिएट झालेला आहे. बघा तर बघा किती सुंदर असा लुक तयार झालेला आहे आपल्या ब्लाऊजचा. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, परत म्हणते, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.